नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. खानदेशातील स्वयंपाकघरातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काळा मसाला. हा मसाला आपण आज तयार करणार आहोत. त्यासाठी आपण चोवीस प्रकारचे मसाल्याचे प्रकार घेतलेले आहेत. मी हा मसाला एक किलोच्या प्रमाणात घेतला आहे. तुम्ही जर अर्धा किलोचा करत असाल तर प्रत्येक गोष्टी हे अर्धी घ्यावी लागेल. आमच्याकडे हा मसाला वर्षभर टिकेल इतका केला जातो. मसाला तयार करण्यापूर्वी सगळे मसाले एका कढईत चांगले भाजून घ्यावे लागतात. चला तर मग आपण मसाला भाजण्यास सुरुवात करू. मसाला भाजण्यासाठी जाडबुडाची कढई घेऊ आणि त्यात तेल टाकून सर्व मसाले भाजून घेऊ. सुरुवातीला आपण मिरे भाजून घेणार आहोत. मसाल्याच्या साहित्यातील मिरे आणि लवंग सर्वात महत्त्वाचे असतात. मिरे व लवंग यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढते, त्यामुळे ते आपल्या जेवणात नेहमी असते. जगामध्ये सर्वात जास्त उत्पादन भारतात होते, त्यामुळे मिरे निर्यात करणारा भारत हा एकमेव देश आहे. तेल टाकून भाजल्यामुळे मिऱ्यांना काळा रंग आले आहे. मिरे चांगले भाजून झाले आहे, ते आता आपण काढून घेऊ आणि लवंग भाजण्यास सुरुवात करू. मिऱ्यांप्रमाणे लवंगसुद्धा छान भाजून घेऊ. लवंग ही एक आयुर्वेदिक वनस्पती आहे, त्यामुळे कफ, सर्दी यावर ती गुणकारी आहे. त्यामुळे लवंग स्वयंपाकघरात नेहमी असलीच पाहिजे. लवंग पूर्ण भाजून झाली आहे, ती आता आपण काढून घेऊ.
आता आपण शहाजिरे भाजून घेऊ. शहाजिरं म्हणजेच जिऱ्याचा एक प्रकार आहे. नेहमी जे जिरं असतं त्यापेक्षा याला उग्र वास असतो. सुगंधी प्रकारचे असलेले शहाजिरे तिखट व उष्ण असते. ते भूक वाढवते, त्याचप्रमाणे अजीर्ण, ज्वर, वायू, सूज यावर सुद्धा गुणकारी असते. तेल टाकून भाजल्यामुळे त्याला चांगला रंग आलेला आहे. शहाजिरे आता चांगले भाजून झालेले आहे, ते आपण आता काढून घेऊ. जिरे आपल्या रोजच्या वापरात असते. कुठल्याही पदार्थाला फोडणी द्यायची मोहरीसोबत जिऱ्याची जोड लागते. वजन कमी करणे, रक्तदाब नियंत्रण, पचनाच्या समस्या, मधुमेह नियंत्रण यासाठी जिरे खूप फायदेशीर असतात. बरेच जण जिऱ्याचे पाणीसुद्धा नियमित पित असतात. त्याकडे भाजलेले जिरे बाळंतिणीस खाण्यासाठी सुद्धा देतात. जिरे चांगले भाजून झालेले आहे, ते आता आपण काढून घेऊ. आता आपण मसाल्यातील पुढचा पदार्थ बडीशेप भाजण्यास घेऊ. थोडे चमचाभर तेल टाकू व परत त्याला चांगले भाजून घेऊ. भारतीय संस्कृतीमध्ये जेवणानंतर बडीशेप उत्तम पचनासाठी खाल्ली जाते. बडीशेपमध्ये फायबर, मॅग्नेशियम, पोटॅशियम व कॅल्शियम असते, त्यामुळे ती हृदयासाठी फायदेशीर असते. त्यामुळे आपण सर्वजण स्वयंपाकघरात बडीशेप ठेवत असतो.
बडीशेप चांगली लाल भाजून झाली आहे, ती आता आपण काढून घेऊ आणि आता आपण वेलदोडे भाजण्यास घेऊ. वेलदोडा ही आयुर्वेदिक वनस्पती असल्यामुळे ती तहान कमी करणे, पाचक, दमा, खोकला, कफ यावर उपयोगी असते. तसेच मुखदुर्गंधीनाशक म्हणून सुद्धा तिचा उपयोग केला जातो. पाण्याच्या विड्यामध्ये आपण तिला वापरतो. वेलदोड्याची पावडर आपण खीर, शिरा, बासुंदी अशा वेगवेगळ्या गोड पदार्थांमध्ये सुद्धा वापरत असतो, कारण ते पदार्थ पचायला जड असतात आणि वेलदोडा पाचक असल्यामुळे आपण तो प्रत्येक गोड पदार्थात वापरत असतो. वेलदोड्यामुळे मसाल्याला एक छान वास येतो. आपले वेलदोडे आता छान भाजलेले गेले आहेत. वेलदोडे आपण आता काढून घेऊ. आता आपण मसाल्याचा पुढचा प्रकार फुलचक्र भाजायला घेऊ. काही ठिकाणी फुलचक्र म्हणतात तर काही ठिकाणी बाजा असेही म्हटले जाते. आमच्याकडे बाजा म्हणतात. चमचाभर तेल टाकून बाजा आपण चांगला लालसर होईल तोपर्यंत भाजून घेऊ. भारतात काही भागात चक्रफुलाची म्हणजेच बाजाची शेतीसुद्धा केली जाते. चक्रफुलात ए व सी जीवनसत्व भरपूर प्रमाणात असतं. ते कर्करोग, हृदयरोग यावर गुणकारी असते. बाजा चांगला भाजून झालेला आहे, तो आता आपण काढून घेऊ. आता आपण मसाल्याचा वेलदोडा चांगला भाजून घेऊ. मसाल्याच्या पदार्थांमध्ये मिऱ्याला राजा व मोठ्या वेलदोड्याला राणी असे म्हटले जाते. हे मसाल्यातील सर्वात महत्त्वाचे पदार्थ आहेत. अल्सर, पोटाचे आजार तसेच पचनाचे विकार यावर मोठ्या विलायचीचा खूप फायदा होतो. आपले वेलदोडे आता छान भाजून झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊ. आता आपण विलायची भाजायला घेऊ. एक चमचाभर तेल टाकून विलायची चांगले लालसर भाजून घेऊ. विलायची म्हणजेच वेलदोड्याचे बी असते. त्याचे फायदे वेलदोड्याप्रमाणेच असतात. ती आता आपण चांगली लालसर होईल तोपर्यंत भाजून घेऊ. इलायची चांगली भाजून झाली आहे, ती आता आपण काढून घेऊ. आता आपण दालचिनी भाजायला घेऊ. थोडे चमचाभर तेल टाकू व चांगले लालसर होईल तोपर्यंत भाजून घेऊ. दालचिनी मसाल्यातला महत्त्वाचा पदार्थ आहे. दालचिनीच्या झाडाची साल मसाल्यात वापरली जाते, म्हणजेच तो एक खोड्याचा प्रकार आहे.
दालचिनीची पावडर खाल्ल्यामुळे रक्तवाहिन्या स्वच्छ राहतात. दालचिनी आता भाजून झालेली आहे, ती आता आपण काढून घेऊ आणि आता तेजपान भाजायला घेऊ. तेजपान दालचिनीचाच एक प्रकार आहे. दालचिनीसारखाच वास तेजपानालाही येतो. तेजपान चांगल्या परतवून झाल्यावर आता आपण जायफळ भाजायला घेऊ. जायफळाला एक प्रकारचा सुगंध असतो, त्याचप्रमाणे त्याला एक गोड वास येतो. जायफळाच्या सेवनाने झोप छान लागते. तेल टाकून जायफळ चांगले आता आपण भाजून घेऊ. जायफळ भाजून झाले आहे. आता आपण मसाल्याचा पुढचा प्रकार जावित्री भाजायला घेऊ. जावित्रीला जायपत्रीसुद्धा म्हणतात. जावित्री एक आयुर्वेदिक वनस्पती असल्यामुळे पचनाच्या, पाळीच्या, झोपेच्या समस्येवर उपयोगी आहे. तिला एक प्रकारचा सुगंधही असतो. जावित्री चांगली लालसर भाजून झालेली आहे. आता आपण रामपत्री भाजायला सुरुवात करू. रामपत्री आणि जावित्री दिसायला सारखेच असतात. रामपत्री कर्करोगावर उपयोगी असते. रामपत्री चांगली भाजून झाली आहे, ती आता आपण काढून घेऊ. आता आपण दगडफूल भाजायला घेऊ. दगडफूलला फत्तरफूल असेही म्हणतात. ही वनस्पती एका दगडावर उगवत असल्यामुळे तिला दगडफूल असे म्हटले जाते. तिला एक वेगळा वास असल्यामुळे ती मसाल्याच्या पदार्थात वापरली जाते. तेजपान व दगडफूल भाजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे ते भाजताना थोडे चुरून घ्यावे किंवा त्याचे तुकडे करून घ्यावे. आता आपण त्रिफळा भाजायला घेऊ. त्रिफळा आयुर्वेदिक वनस्पती असल्यामुळे ती बऱ्याचशा आयुर्वेदिक औषधांमध्ये सुद्धा वापरली जाते. त्याचप्रमाणे पाचक असल्यामुळे मसाल्यामध्ये त्याचा वापर केला जातो.
आता आपण कापूरचिनी आणि नागकेशर एकत्र भाजणार आहोत. कापूरचिनी ही आयुर्वेदिक वनस्पती आहे, त्यामुळे ती सर्दी, खोकला, दातदुखी, डोकेदुखी त्याचप्रमाणे स्त्रियांच्या वेगवेगळ्या आजारावर उपयोगी आहे. याचे पावडर करून वेगवेगळ्या आजारावर याचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे नागकेशराचा मूत्ररोग, मूळव्याध, ताप, अपचन असा उपयोग होतो. आता आपण खसखस भाजायला सुरुवात करू. खसखस ही थंड असल्यामुळे ती उन्हाळ्यात थंडाव्यासाठी खाल्ली जाते. त्याचप्रमाणे तिच्यात भरपूर कॅल्शियम असल्यामुळे ती हाडेही मजबूत करते. त्वचेसुद्धा सुद्धा खसखस वापरली जाते. आता आपण पुढचा प्रकार मसाल्याचा सुंठ भाजायला घेऊ. सुंठ म्हणजे वाळवलेले आले. यामध्ये फायबर, सोडियम, लोह, कॅल्शियम यासारखे अनेक घटक असल्यामुळे ते सर्दी, खोकला तसेच फ्लू यावर उपयोगी असते. आल्याचाच गुणधर्म सुंठामध्ये असतो. सुंठ चांगले बारीक करून किंवा त्याचे तुकडे करून चांगले लालसर तेलामध्ये भाजून घेऊ. आणि आता हिंग भाजायला घेऊ. स्वयंपाकघरातील महत्त्वाचा घटक म्हणजे हिंग. अनेक भारतीय पदार्थांमध्ये त्याचा वापर केला जातो. हिंग पाचक असल्यामुळे तो प्रत्येक भाजीत वापरला पाहिजे. आता आपण खोबरे भाजायला घेऊ. खोबरे चांगले लाल होईल तोपर्यंत चांगले भाजून घेऊ. मसाल्यात खोबरे घातल्यामुळे मसाल्याला एक चांगल्या प्रकारचा रंग येतो. मसाल्यात खोबरे घातल्यामुळे भाजीला चांगले तेल सुटते, तिला आपण तर्री म्हणतो. खोबरे कमी आचेवर अगदी लालसर भाजून झाल्यावर आपण धणे भाजायला घेऊ. आपले एक किलो धन्याचे प्रमाण असल्यामुळे धने भाजायला बराच वेळ लागेल. धने तेल टाकून अगदी लालसर होईल तोपर्यंत भाजावे. मसाल्याच्या तसेच खाद्यसंस्कृतीतील महत्त्वाचा घटक म्हणजे धणे. धने मधुमेह, मूत्ररोग, उष्णता, वजन कमी करणे यासारख्या आजारावर उपयोगी आहे. लग्नकार्य उन्हाळ्यात असल्यामुळे आपल्याकडे हळदीला गूळ व धणे वाटण्याची प्रथा आहे. पूर्वजांनी धन्याच्या या गुणांमुळेच ही प्रथा पाडलेली असावी असे मला वाटते.
धने भाजून झाल्यावर त्यात थोडी हळदही घालावी. हळद न भाजता कच्चीच टाकावी. सर्व मसाला भाजून झाल्यावर तो गार झाल्यावर मी त्याला आता कांडप मशीनमधून दळून आणणार आहे. मसाल्याच्या घटकांमध्ये वेगवेगळे आयुर्वेदिक गुणधर्म असल्यामुळे आपल्या आजी पणजींनी मसाल्याचा वापर स्वयंपाकघरात करण्यास सुरुवात केली असावी असे मला वाटते. सर्व प्रकारचे मसाले एकत्र असल्यामुळे सगळ्यांचे फायदे आपल्या शरीराला होत असतात. कसा वाटला मी केलेला मसाला मला कमेंटमध्ये कळवा. माझे हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.